दळखणमधून हरवलेली महिला सापडली. दापोली तालुक्यातील दळखणमधून बेपत्ता असलेली महिला शर्मिला शेखर बांद्रे वयवर्ष 45 ही महिला दिनांक 30 जुलै रोजी सायंकाळी उशिरा सापडली आहे. शर्मिला बांद्रे या दापोली तालुक्यातील साकुर्डे गावातील त्यांच्या बहिणीच्या घरी सापडल्या आहेत. दिनांक 28 जुलै रोजी त्या दळखण येथून घरातून बेपत्ता झाल्या होत्या. त्यानंतर त्या कुठेच मिळून न आल्याने दापोली पोलीस ठाण्यात बेपत्ता झाल्याची नोंद त्यांच्या घरच्यांनी केली होती. शर्मिला या साकुर्डे गावातील त्यांच्या बहिणीच्या घरी सापडल्या आहेत. दळखण गावचे पोलीस पाटील तसंच मुलगा सुचित बांद्रे तसंच गावातील मंडळी आणि साकुर्डे गावचे पोलीस पाटील अशा सर्वांनी मिळून तिथे जाऊन शर्मिला यांना त्यांच्या दळखण येथील घरी पाठवून दिले आहे. याबाबत दापोली पोलीस ठाण्याला सूचित करण्यात आले आहे. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.